नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. महिला दिनानिमित्त आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांशी गप्पा मारतोय, चर्चा करतोय. अशीच एक महिला आज आपल्या सोबत आहे जी वैद्यकीय क्षेत्रात स्वतःचा असा वेगळा ठसा उमटवू पाहतीये. अशाच महिलेसोबत आपण गप्पा मारणार आहोत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मला सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर सौ Anushka Praveen Shinde, M D homeopath, Sai Shraddha homeopathic clinic, पूर्व वेस्ट नारायणगाव येथे गेली चौदा वर्षांपासून होमिओपॅथीची प्रॅक्टिस करत आहे, दवाखाना चालवत आहे.
या क्षेत्रात तुम्ही कशा काय आलात?
खरं तर मी लहान असताना म्हणजे हायस्कूलला असतानाच ठरवलं होतं की मला डॉक्टर व्हायचं, पण म्हणजे मला माहीत नव्हतं की मी होमिओपॅथिक प्रॅक्टिस मध्ये येईल किंवा ह्या पॅथीमध्ये मी प्रॅक्टिस करेल. जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा सेकंड इयरला मी स्वतः होमिओपॅथिक औषधं घेतली आणि माझा आजार कायमचा दूर झाला. तेव्हा मला या पॅथीवर विश्वास बसला आणि मग मी ठरवलं की मी प्रॅक्टिस करेल तर होमिओपॅथीच करेल. आणि मग खरं तर मी जेव्हा इंटर्नशिपमध्ये होते तेव्हा देखील मी बऱ्याच पेशंटला म्हणजे होमिओपॅथिक औषधं तेव्हाच मी केस टेकिंग चालू केलं आणि तेव्हापासूनच खऱ्या अर्थाने माझी प्रॅक्टिसला सुरुवात झाली.
या क्षेत्रात काम करत असताना कोणकोणत्या अडचणी तुम्हाला आल्या ज्यावर तुम्ही मात करून इथपर्यंत पोहोचला आहात?
खरं तर होमिओपॅथीचा शोध जर्मनीमध्ये लागलेला आहे, पण म्हणजे त्याचे जे संस्थापक आपण ज्याला म्हणू शकतो किंवा फाउंडर म्हणू शकतो ते डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन, ते स्वतः M B B S M D doctor होते. त्यांच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर त्यांनी खरं तर या पॅथीचा शोध लावला. ही पॅथी जर्मनीमध्ये ओरिजिन असल्यामुळे आपल्या भारत देशामध्ये पूर्णपणे सर्वांना माहीत नाही आहे. त्यामुळे ही पॅथी लोक लोकांपर्यंत सर्वसामान्य लोकांना माहिती करणं, जनजागृती करणं, होमिओपॅथीचे बरेचसे गैरसमज लोकांमध्ये आहेत ते दूर करणं हे अतिशय महत्त्वाचं होतं.
वैद्यकीय क्षेत्रात ज्यावेळेस तुम्ही पदार्पण केलं त्यावेळेस जी आव्हानं तुमच्या समोर आली त्या आव्हानांचा सामना कसा केला?
खरं तर मी आधीच ठरवलं होतं की मी प्रॅक्टिस करेल तर होमिओपॅथिक प्रॅक्टिस करेल. मग लग्नानंतर मी लगेचच एम डीला ॲडमिशन घेतलं. होमिओपॅथिक जी औषधं आहेत त्यांचा त्या विषयामध्ये मी एम डी केलं आणि नंतर लगेचच मी माझी होमिओपॅथिक प्रॅक्टिस चालू केली. मग माझ्या लक्षात आलं की क्लिनिकमध्ये येणाऱ्या महिलांना किंवा मुलींना आरोग्याबाबत किंवा मासिक पाळीबाबत जेवढी पाहिजे तेवढी माहिती नाही आहे किंवा बऱ्याचशा समज गैरसमज त्यांच्या मनामध्ये आहेत. त्यातून मग मी माझा एक प्रोजेक्ट चालू केला ज्याचं नाव आहे चला महत्त्वाचं बोलू थोडं. त्याच्या अंतर्गत मग मी महिलांमध्ये आणि मुलींमध्ये जनजागृती चालू केली.
तुम्ही आत्ताच सांगितलं तुम्ही स्वतःचा प्रोजेक्ट चालू केला, चला महत्वाचं बोलू थोडं, यावर काम करत असताना काय अनुभव आला?
मी माझी प्रॅक्टिस सांभाळून सुट्टीच्या दिवशी, म्हणजे माझ्या क्लिनिकला आधी गुरुवारी सुट्टी असायची, तर सुट्टीच्या दिवशी दोन दोन स्कूलमध्ये जायची आणि मुलींना अवेअरनेस करायची. तर त्याच्यामध्ये मासिक पाळी, मासिक पाळीची बेसिक माहिती, मासिक पाळीमध्ये आहार कोणता घ्यायचा, स्वच्छता कशी पाळायची किंवा मासिक पाळीचे समज गैरसमज कोणते आहेत, मासिक पाळीचे आजार कोणते आहेत, तर याबद्दल मी मुलींमध्ये जनजागृती करायला लागली. त्यानंतर लक्षात आलं की महिलांमध्ये देखील बऱ्याचशा गोष्टी आहेत, हिमोग्लोबिन, कॅल्शियम, जे की महिलांनी गरोदरपणामध्ये चेक केले, त्याच्यानंतर बरेच वर्ष त्या चेक करत नाही आहेत आणि मग नंतर वेगवेगळ्या त्रास किंवा वेगवेगळे आजार घेऊन त्या क्लिनिकमध्ये येतात आहे. तर मग त्यानंतर महिलांचं देखील मी महिलांसाठी देखील जनजागृती करण्याला सुरुवात केली. मग त्याच्यामध्ये महिला आरोग्य असेल किंवा महिला सबलीकरण असेल, स्त्री भ्रूण हत्या असेल किंवा महिला पुरुष असमानता असेल, अशा विषयांवर मी महिलांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती चालू केली. मग ते वेगवेगळ्या माध्यमातून असेल, हळदी कुंकू असेल त्यावेळी किंवा गणेशोत्सव असतात, नवरात्र उत्सव असतात किंवा जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने देखील ठिकठिकाणी बोलावलं जातं आणि ही जनजागृती माझ्याद्वारे केली जाते.
अ, वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना चूल, मूल, कुटुंब आणि वैद्यकीय सेवा ही तारेवरची कसरत कशी काय सांभाळता?
खरंच ही खरं तर खूपच तारेवरची कसरत आहे. पण म्हणजे मी जसं आधी सांगितलं की मला डॉक्टरच व्हायचं होतं आणि या प्रॅक्टिसमध्ये खूप समाधान आहे पेशंटला ट्रीट केल्याचं. कारण होमिओपॅथी ही एक अशी पॅथी आहे की ती फक्त आजार बरा करत नाही, तर त्या मनुष्याला ती बरं करते. म्हणजे पेशंट ॲज अ होल असा आम्ही विचार करतो. आलेल्या पेशंटचा जर आजार असेल तर त्याचं मूळ कारण काय आहे, मग ते पूर्ण नष्ट करण्यासाठी त्या पेशंटची जीवनशैलीमध्ये काय बदल करावे लागतील, हे सुद्धा आम्ही त्या पेशंटला पटवून देतो. आणि एक होमिओपॅथिक कन्सल्टंट म्हणून काम करताना जेव्हा पेशंटला रिझल्ट येतो तेव्हा खूप समाधान वाटतं. मग त्यावेळी ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत की घरचं सांभाळून किंवा मुलांना पाहून धावपळ होते किंवा मी ॲज अ गेस्ट लेक्चरर म्हणून मेडिकल कॉलेजवर देखील लेक्चरर म्हणून जाते.
अरे वा.
तर हे सगळं करत असताना त्याचवेळी एका बाजूला प्रोजेक्ट देखील चालू असतो. तर हे सगळं करताना थोडंफार जरी त्रास जाणवत असला तरी पण मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करते, कारण त्याला अनेक गोष्टी आहेत. जसं की आपण मगाशी म्हटलो की म्हणजे स्त्रियांना खरं तर वेगळं काहीतरी कर्तृत्व करायचं असेल तर त्यांच्या घरच्यांची साथ असणं खूप महत्त्वाचं आहे. तसं माझ्या सासरच्या आणि माहेरच्या मंडळींची मला खूप साथ आहे आणि ते नेहमी मला पाठिंबा देतात. त्यात माझे पती देखील आहेत, ते स्वतः वैद्यकीय सेवेमध्ये कार्यरत आहे, डॉक्टर प्रवीण शिंदे, ते त्यांचा देखील मला खूप पाठिंबा असतो आणि खरं तर त्यामुळेच या सगळ्या गोष्टी मला करता येतात आणि शक्य आहे.
अ, खूप छान माहिती दिली. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला असं विचारायचा आहे की महिलांनी स्वतःच्या आरोग्याबाबत काय काळजी घेतली पाहिजे, महिलांना काय आवाहन करणार?
बऱ्याच वेळा असं पाहिलं जातं, आता चौदा वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये लक्षात आलं की क्लिनिकमध्ये जेव्हा मुलगा मुलगी आणि आई वडील येतात तेव्हा मुला मुलींची ट्रीटमेंट घेतली जाते, वडीलही त्यांचा त्रास सांगून ट्रीटमेंट घेतात, पण आईची वेळ येते तेव्हा मात्र ती ट्रीटमेंट घेत नाही. तर त्याला दोन गोष्टी असतात, एक तर महिलांचं स्वतःकडे असणारं दुर्लक्ष आणि दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक समस्या. पण असं नाही की तुम्ही इतर घरातल्या इतर व्यक्तींसाठी तुम्ही खर्च करू शकता, मग स्वतःसाठी का नाही? तर इथे महिला कुठेतरी कमी पडतात असं मला वाटतं. आरोग्याच्या बाबतीत खरंच काळजी घ्यायला हवी. मी म्हणेल की फक्त बाह्य सौंदर्यावर लक्ष न देता तुम्ही रोज व्यायाम करणं गरजेचं आहे. त्यानंतर सध्या महिलांमध्ये जे गर्भाशयाचे त्रास आहेत, पी सी ओ डी असेल किंवा मासिक पाळीच्या ज्या समस्या आहेत त्या खूप वाढत चाललेल्या आहेत. त्याची कारणं अनेक आहेत, बाहेरचं खाणं आहे किंवा व्यायामाचा अभाव आहे, तर तो कुठेतरी पाहायला मिळतो की ज्यामुळे ओबेसिटी म्हणजे स्थूलपणाचं फार प्रमाण आपल्या भारत देशामध्ये वाढत चाललेलं आहे. तर ते खऱ्या अर्थाने जर कमी करायचं असेल तर प्रत्येक महिलेने महिला दिनाच्या निमित्ताने स्वतःकडे लक्ष देण्याचं एक शपथ घ्यायला हवी की आम्ही थोडासा तरी वेळ आम्ही स्वतःसाठी दिवसभराचा देऊ. कारण जर महिलांचं आरोग्य चांगलं असेल तर त्या पूर्ण कुटुंबाचं आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि म्हणून सर्व महिलांना मी विनंती करते की त्यांनी दिवसभरातले कमीत कमी पाऊण तास एक तास तरी स्वतःसाठी काढावा व व्यायाम करावा. होमिओपॅथीची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत जास्तीत जास्त जा पोहोचावी यासाठी विविध शिबिरांच्या माध्यमातून तसेच ग्रामीण भागामध्ये देखील जिथे शक्य आहे त्या भागांमध्ये जाऊन शिबिरं घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत होमिओपॅथीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा मी व माझ्या पतींनी प्रयत्न केला. करोनाच्या काळात देखील आपण पाहिलं असेल की आर्सेनिक अल्बम सारख्या होमिओपॅथिक मेडिसिनने बऱ्याच लोकांना जीवनदान देण्यासाठी मदत केलेली आहे. तसेच ही जी पॅथी आहे ही एक परिपूर्ण अशी पॅथी आहे की ज्या पद्धतीने एकदा रिझल्ट आला तर त्या कुटुंबातील सर्व लोक होमिओपॅथीला प्रिफर करतात, पसंती देतात आणि ते देखील पूर्ण कुटुंबाच्या कुटुंब होमिओपॅथिक औषधांचा वापर करतात व आपोआपच सर्वांचा या पॅथीवर देखील दिवसेंदिवस विश्वास वाढत चाललेला आहे. कारण या पॅथीमध्ये कोणत्याही प्रकारच्या औषध वापरताना केमिकलचा वापर केलेला नाही, म्हणून ही एक संपूर्ण अशी पॅथी आहे.
खूप छान माहिती दिली. आपल्यासोबत डॉक्टर अनुष्का शिंदे मॅडम होत्या. खूप छान महिलांना त्यांनी माहिती दिली आहे. मला असं वाटतं महिलांनी नक्कीच या माहितीचा उपयोग करून घेऊन स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन महिलांच्या आपण महिला दिनाच्या निमित्तानं शोधत आहोत. वेगवेगळ्या क्षेत्रात कर्तृत्व गाजवलेल्या महिलांची आपण यशोगाथा आपल्या आवाज भारतीच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय.
असेच जर नवनवीन अपडेट तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.